शुभ कृषी उद्योग समूहाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. कवठेमहांकाळ शहरात शुभ कृषी उद्योग समूह व शेतीविषयक मार्गदर्शन व सल्ला केंद्राचे उद्घाटन सोहळा रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पोपट वाघमारे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी नगरसेवक महेश पाटील, नगरसेवक बंडू पाटील, ज्येष्ठ नागरिक पंडित पाटील, प्राध्यापक अर्जुन करपेसर, शरद कवठेकर कोल्हापूर, प्राध्यापक दादासाहेब ढेरे, प्राध्यापक दिग्विजय ढेरे, प्राध्यापक अजितराव ढेरे, doctor Kishor Shejal, digital operator Amit Gadve, Sanjeevani technical इन्स्टिट्यूटचे संस्थापक बनसोडे सर, तक्षशील सामाजिक संघटनेचे राष्ट्रीय महासचिव देवानंद कांबळे साहेब, पत्रकार सुभाष माने साहेब, शेतकरी सेवा सेल्सचे मालक राजाराम नरळे, गोल्ड ॲग्रोचे मालक प्रवीण लोंढे, दुर्गेश जानकर मेजर, व्यापारी महेश साळुंके, प्राध्यापक रावसाहेब ढाळे, प्राध्यापक माया ढाळे, कृषी सहाय्यक ऋषांत चौगले, बळीराजा कृषी सेवा केंद्राचे मालक रोहित माने, भोजलिंग कृषी सेवा केंद्राचे मालक इकारी साहेब, शेतकरी कृषी सेवा केंद्राचे मालक जितू लोंढे, पाटील कृषी सेवा केंद्राचे मालक प्रशांत पाटील, गुरुप्रसाद ॲग्रोचे मालक चंद्रकांत जगताप, श्री शंभू कृषी सेवा केंद्राचे मालक दिग्विजय माळी, नामदेव ढेरे, नारायण फडतरे, माजी कृषी सहाय्यक माळी साहेब, फॅब्रिकेशन मिस्त्री लखन कांबळे, खांडेकर मंडपचे मालक नागेश खांडेकर, प्रगतशील शेतकरी दत्ता माळी, आनंदराव जाधव, विनायक माने, ब्रह्मदेव बाबर, विजय सपकाळ, बाळासो माने, विनोद लाड, गणेश सुरे, चंद्रकांत पाटील, बळीराम गडदे, कृष्णदेव गडदे, दीपक पाटील, संतोष शिसवरे, ज्ञानदेव कदम, गोरख खोत, नारायण पुजारी, पंकज माळी, अक्षय माळी, रामचंद्र गायकवाड, तानाजी बनसोडे, विनायक वाघमारे, देवानंद वाघमारे, अरुण वाघमारे यांच्यासह अनेक शेतकरी बंधू उपस्थित होते. सर्व उपस्थितांचे आभार मेजर सचिन वाघमारे व विशाल वाघमारे साहेब यांनी मानले.